AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. डोंबिवलीतील 208 घरांना रेल्वे प्रशासनाकडून नोटीस. आम्ही अतिक्रमणदार नाही, आम्हाला न्याय द्या, नागरिकांचा आक्रोश. डोंबिवली पश्चिमेकडील गणेशनगर भगवान काटेनगरमधील 208 घरांवर रेल्वे प्रशासनाने कारवाईची टांगती तलवार लावली आहे. रेल्वे जागेवर अतिक्रमण केल्याचा ठपका ठेवत 9 डिसेंबर रोजी रहिवाशांना नोटिसा बजावण्यात आल्या. या नोटिसा मिळाल्यानंतर रहिवाशांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. आम्ही आमच्या जीवनभराची पुंजी घालून घर विकत घेतले, पालिकेत नियमित कर भरतो, मात्र आमची फसवणूक झाली असून आम्ही अतिक्रमण केलेले नाही, असा आक्रोश रहिवाशांनी यावेळी केला. या संदर्भात गणेशनगर पुनर्वसन कृती समितीच्या वतीने भगवान काटेनगर येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्ष शिवशंकर धबडगे, सचिव संदीप सावंत, खजिनदार सचिन कांबळे, कार्याध्यक्ष रामदास साटम, उपाध्यक्ष श्रद्धा वाढवळ, बबन बेर्डे यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने नागरिक सहभागी होते. या सभेत माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे, रिपाई आठवले गटाचे माणिक उघडे हेही सहभागी झाले होते. रहिवाशांनी आमदार व भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवेदन देत आपल्या समस्या मांडल्या. रहिवाशांनी स्पष्ट केले की त्यांनी 2012-13 पासून विकासकाकडून पैसे भरून घरे विकत घेतली असून सर्व कागदपत्रे त्यांच्या जवळ आहेत. आम्ही कोणतेही अतिक्रमण केले नाही, विकासकाकडून फसवणूक झाली आहे. सरकारने आमच्या समस्यांकडे लक्ष द्यावे, अन्यथा न्याय मिळवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार, असा इशाराही त्यांनी दिलाय. रहिवाशांनी सरकारकडे मागणी केली आहे की आम्हाला बेघर करू नका, पुनर्वसन करा किंवा मोबदला द्या, अन्यथा आमच्या कुटुंबासह आम्ही मोर्चा काढू, असे समितीने स्पष्ट केले. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, डोंबिवली, ठाणे.
नाव श्रद्धा विलास वाडवळ आहे. मी या गणेश नगर भगवान काटे चाळीमध्ये आज 12 वर्ष राहत आहे. माझे ह्या इथे जे रेल्वेची नोटीस आली आहे त्याच्याबद्दल आमच्या सगळ्यांचं एकच मत आहे की आम्हाला प्रशासनाने या रेल्वेने आम्हाला ह्याच्याबद्दल काहीतरी आम्हाला गणेश म्हणजे ह्या जागेबद्दल किंवा बिल्डराने आमची जी फसवणूक केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला काहीतरी मोबदला द्यावा, आम्हाला आमचं पुनर्वसन करावं. आणि दुसरं म्हणजे आमचा आता प्रयत्न चालू आहे की आम्हाला जसं कोर्टामध्ये आम्ही केस टाकून ती लढतो आहे, त्या कोर्टामधूनही आम्हाला काहीतरी न्याय मिळावा यासाठी आम्ही सगळं प्रयत्न करत आहोत. याच्यासाठी आम्ही रवींद्र चव्हाण, श्रीकांत शिंदे यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. परत आमचे जनार्दन म्हात्रे आहेत नगरसेवक, त्यांच्याशीही आमचं बोलणं झालेलं आहे. तेही आम्हाला मदत करतात सातत्याने. पण याच्यातून आम्हाला सरकारकडे एवढीच विनंती आहे की आमच्या या जागेबद्दल किंवा आमचं जे संकट आले त्याचा तुम्ही पुनर्वसन करावं, बस एवढीच माझी मागणी आहे.